जय श्रीराम मित्रांनो, तर आज आपला ब्लॉगचा सेकंड डे. मग काय, रोज सारखं रोज गेलो आपण क्लासला. क्लासला जाण्याच्या टाइमला थोडा फास्ट, बट इथे स्लो मो असा घेतला की शॉर्ट मला आवडला खूपच. महाराजांचा तो झेंडा जो फडकत होता. मग काय, नंदी स्टॉपला जात जात आमचे मित्र संध्या राणी भेटले. हा हँडशेक वगैरे केलो, गेलो, क्लास झाला, बसलो. मग काय, थोडे डाऊट सॉल्व्ह केले. डाऊट सॉल्व्ह केल्यावर ह्यांना तर क्लासला जायचं नव्हतं काय की. मग काय, आज पण उशीर कॉलेजला, म्हणजे आज पहिला लेक्चर तर गेलं, तरी फास्ट फॉरवर्डमध्ये व्हिडिओ करून क्लासमध्ये प्रेझेंट. काय, सेकंड लेक्चर ऑफच गेलं. तर मग काय, ब्रेकमध्ये वही कंप्लीट केली. फोर्थ फ्लोअरला गेलो. हे नमुने नाटकेच करला ते खूपच. वापस क्लासला आलो तर हे अशी अशी नवीन नवीन एक्स रिॲक्शन वगैरे द्यायले. मग काय, आज काय तर होतं स्पेशल कॉलेजमध्ये. वापस फ्रेश होऊन लगेच जिमला. जिम कंटिन्यू, वॉर्मअप केलो, कार्डिओ केलो. कार्डिओच्या नंतर खूप काय म्हणजे मशिनरी घेतल्या तीन दोन. ते झाल्यावर आपलं रोजचं जसं आता, हा यार, जिमला झाला थोडा काही शॉर्ट वगैरे. मग उद्या भेटूया नवीन ब्लॉगना.